कायद्यामध्ये मिळालेली जमीन जर पडीक ठेवली तर ती जमीन शासनाला परत जाते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. नुकताच माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. जर कुळाने शेती केली नाही, ती पडीक ठेवली तर कुळ कायद्याचा भंग होतो का, असा या केसमधील विषय होता. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसमध्ये असे म्हटलेले आहे की जर कुळाने त्या मिळकतीची वैयक्तिकरित्या लागवड केलेली नाही तर मुंबई टेनन्सी व ॲग्रिकल्चरल लँड्स ॲक्ट म्हणजे मुंबई कुळ कायद्याच्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम बत्तीस आरचे उल्लंघन झाले असे म्हणता येणार नाही. पुढे असेही म्हटलेले आहे की कुळाने ती जमीन जोपर्यंत सोडून दिलेली नसेल किंवा त्यांची जमीन बेकायदेशीररित्या कोणी ताब्यात घेतलेली नाही नसेल आणि त्याचे पुरावे मेहरबान कोर्टामध्ये दाखल केलेले नसतील तोपर्यंत त्या कुळाने बत्तीस आरचे उल्लंघन केले असे म्हणता येणार नाही. या महत्त्वाच्या खटल्यामध्ये हा प्रश्न उपस्थित झालेला होता की भाडेकरू म्हणजेच कुळ खरेदीदाराने ज्याला कुळ कायद्याअंतर्गत ती मिळकत मिळालेली होती त्यांनी ती मिळकत वहिवाटली नाही, ती पडीक ठेवली तर त्या कायद्याच्या कलम बत्तीस आर प्रमाणे ती मिळकत परत शासन घेऊ शकते का आणि कायद्याचे उल्लंघन झाले असे म्हणता येईल का? माननीय मुंबई उच्च न्यायालयाने यामध्ये असे म्हटलेले आहे की कलम बत्तीस आर हे यांत्रिक पद्धतीने लागू केले जाऊ नये. कायद्याचा उद्देश हा जमीन शेतकऱ्याच्या हातात राहावी हे सुनिश्चित करणे आहे, परंतु त्यामध्ये भाडेकरूच्या हक्काचा आणि वास्तवाचा देखील आदर केला पाहिजे. वैयक्तिक शेती केली नाही तरीही पुरेसे कारण दाखवल्याशिवाय ती मिळकत शासनास परत ताब्यात घेता येत नाही. जिल्हाधिकारी यांना मिळकत पडीक ठेवली ही चूक माफ करण्याचा अधिकार आहे. या केसमध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता व याचे विश्लेषण करण्यात आलेले होते. जर भाडेकरू खरेदीदार म्हणजे ज्यांना कुळ कायद्याप्रमाणे बत्तीस एम प्रमाणपत्राद्वारे खरेदी प्रमाणपत्र मिळालेले आहे त्यांनी जमीन वैयक्तिकरित्या वहिवाट करीत नसतील आणि त्यांच्याकडे ती मिळकत वहिवाट करण्यासाठी कोणतीही वैध कारण नसेल तर बत्तीस आरचे उल्लंघन आहे. परंतु अशा उल्लंघनामुळे त्यांना कब्जातून काढून टाकणे योग्य होणार नाही. त्यांना कब्जातून काढून टाकावे किंवा न टाकावे हे त्या परिस्थितीवर अवलंबून आहे. या प्रकरणामध्ये याचिकाकर्त्याच्या वडिलांना शेतजमीन ही कृषी जमीन न्यायाधिकरणाने खरेदीदार म्हणून घोषित करून बत्तीस एम प्रमाणपत्राद्वारे दिलेली होती. दोन हजार आठमध्ये असे दिसून आले की त्यांचे नाव महसूल नोंदीमधून गायब झालेले होते.
वडिलांनी जमीन पडीक ठेवली असे महसूल अधिकारी यांचे म्हणणे होते. महसूल अधिकारी यांनी बॉम्बे टेनन्सी व ॲग्रिकल्चरल लँड्स ॲक्टच्या कलम बत्तीस पी अंतर्गत कारवाई सुरू केली आणि नंतर जमीन परत मिळवण्याचे आदेश दिले. याचिकाकर्त्यांनी असा युक्तिवाद केला की केवळ जमीन काही काळासाठी पडीक ठेवली, त्यामध्ये लागवड केली गेली नाही म्हणून भाडेकरूने ताबा सोडला किंवा तो अन्य त्रयस्थ पक्षाला हस्तांतरित केला हे सिद्ध होत नाही आणि त्यामुळे शासनाने ती जमीन परत घेण्याचा केलेला आदेश हा कठोर आहे. त्या कायद्यामध्ये केवळ शेती न करणे हे कारण ती मिळकत परत घेण्यासाठी पुरेसे नाही. केवळ शेती न केल्याचा पुरावा पुरेसा नाही. अधिकाऱ्यांनी संपूर्ण पार्श्वभूमी तपासून पाहिली नाही आणि त्या भाडेकरूने जमीन पूर्णपणे सोडून दिली आहे किंवा त्याला दिलेल्या कायदेशीर अधिकाराचा त्यांनी गैरवापर केला आहे का हे पाहणे गरजेचे होते, असे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसमध्ये पुढे असेही म्हटलेले आहे की जर कुळाच्या वर्तनाचा संपूर्णपणे विचार केला तर वय, आरोग्य, आर्थिक परिस्थिती आणि इतर कायदेशीर अडचणी या त्यामध्ये येतात. जेव्हा शेतीमधून उत्पन्न निघत नाही त्यावेळी काही वेळा ती मिळकत पडीक ठेवली जाते. याचा अर्थ ती जमीन वहिवाटण्यापासून पूर्ण माघार घेतली असे म्हणता येणार नाही. जेव्हा शेतीतून जाणीवपूर्वक आणि पूर्णपणे माघार घेतली जाते तेव्हाच त्या शेतकऱ्याला बेदखल करण्याबाबत कारवाई करण्याची गोष्ट विचारात घेतली पाहिजे. कोणत्याही प्रकारची शेती न केल्यास थेट त्या शेतकऱ्याला त्या मिळकतीमधून बेदखल करता येणार नाही. शासनातर्फे असा युक्तिवाद करण्यात आलेला होता की कोणत्याही प्रकारे जेव्हा कुळ कायद्यामध्ये मिळकत मिळते आणि ती पडीक ठेवली जाते, शेती केली जात नाही, तेव्हा त्याला त्या शेतीमधून बेदखल करता येते आणि ती जमीन शासनाला परत घेता येते. हा युक्तिवाद माननीय न्यायालयाने फेटाळून लावला आहे. माननीय न्यायालयाने असे म्हटलेले आहे की जर अशा प्रकारचा कडक दृष्टिकोन स्वीकारला गेला तर आजारपण किंवा कमी पाऊस यासारख्या खऱ्या कारणांमुळे जमीन एका हंगामासाठी पडीक ठेवली गेली तरी जिल्हाधिकारी हे त्या भाडेकरूला बेदखल करतील. त्यामुळे अशा प्रकारे शेती काही दिवस पडीक होती म्हणून कुळ कायद्यातील तरतुदीचा भंग केला असे म्हणून कुळाकडून ती जमीन शासनाला काढून घेता येणार नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या या न्यायनिर्णयामध्ये असे आदेश दिले की कलम बत्तीस पी व बत्तीस आर या कलमांचा चुकीचा अर्थ या केसमध्ये लावण्यात आलेला आहे आणि तो बेकायदेशीर आहे. त्यामुळे महसूल अधिकारी यांचा हा निर्णय रद्द करून त्या कुळ असलेल्या शेतकऱ्याला ती जमीन परत देण्याचा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे.
केसचे नाव आहे विठ्ठल ठकू जगदाळे विरुद्ध नितीन सुरेश कदम. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.